नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये नवीन. तर बघा, मी गावाकडे आलेले आहे. मी व्हिडिओ दाखवला तुम्हाला. तर आज गावाकडची आहे यात्रा, पण आईला बरं नसल्यामुळे आपण आम्ही काही जास्त म्हणजे पाहुणे नाही बोलवत एवढे, काय घरच्या घरी करणार आहे.
होय. नाही का पाप वाटायचं संबंध काय त्याला समजत नाही तेवढं काढायचं कशाला.
आणि ही बहीण आलेली आहे आणि जी गावात बहीण असते तिच्या पण घरी आहे यात्रा. आणि इथं ठेवलेलं आहे चिकन शिजायला आणि भावाचीच की घरी, माझं माहेर.
माझ्या भावाच्या घरी म्हणून सांगितलं. हम्म.
आणि त्याच्यामध्ये मटण टाकलेलं आहे शिजायला.
नाही तर हे दाखव नको.
कपडे बघा, माझ्या आईसाठी आणलेली आहे मुंडी. तर मुंडी एका मी दाखवलेली आहे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये. गावाकडं मुंडी अशी बकऱ्याची मुंडी आणून भाजली जाते आणि ती अशी सगळी सालं काढून बघा आता दोन भाग करून स्वच्छ नीट केली जाते आणि बारीक बारीक पीस केले जातात त्याची. तर ही आजारी माणसासाठी खूप चांगली असते. आणि मेन म्हणजे हे पाय, त्याचं सूप बनवून माझ्या आईला दिलं, आता दोन तीन वेळा दिलं, म्हणजे त्यांनी ताकद येते आजारी पेशंटला लवकर बरं वाटण्यासाठी, म्हणजे ताकद येण्यासाठी चांगलं असतं, त्याचं सूप बनवलं जातं. आईसाठी म्हणून फक्त ही मुंडी आणलेली आहे. म्हणजे त्याचे रस्सा जरी पिला तर शरीरासाठी भरपूर अशी हे ताकद त्याच्यामुळे. बघा असे भाग करायचं आणि याचं आता भाजी बनवली जाते आणि रस्सा पण बनवला जातो. तर चला मी तुम्हाला दाखवते मटण कसं बनवलं जातंय. आता चुलीवर शिजतंय आणि मी थोडासा यात्रेतला ब्लॉग पण दाखवते तुम्हाला. मस्त चुलीवर शिजायला टाकलेला आहे. तर भरपूर मोठी यात्रा असते आमच्या गावाकडं, म्हणजे एवढी पण मोठी नाही, पण पाहुणे बोलवले जातात आपल्या जवळचे. पण आम्ही आता घरच्या घरी करणार आहे. तर बघा मस्त असं मटण शिजायला टाकलेलं आहे चुलीवर. चुलीवरचं मटण छान लागतं. तर ह्याचे आमच्या गावाकडं सुक्कं मटण बनवलं जातं आणि सुक्की भाजी बनवली जाते. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवीनच.
तर बघा असं सुक्कं मटण बनवलं जातं साईडला काढून. आपण जे शिजवलेलं असतं त्याचा रस्सा बनवला जातो आणि त्याच्यातून मग काढायचं साईडला आणि थोडंसं भाजी बनवायची. त्याच्यामध्ये मसाला वापरलेला आहे वाटण ओल्या खोबऱ्याचं. तुम्हाला तर माहिती आहे कोल्हापूर भागाकडं ओल्या खोबऱ्याचं वाटण वाटलं जातं आणि पांढरे तीळ, जिरे जिरे परत धने असं वाटलं जातं. तर बघा अशा प्रकारे मस्त झणझणीत असं मटण केलं आणि रस्सा पण खूप छान असं झालेला आहे. रस्स्याला पण छान अशी तरी आलेली आहे बघा, तांबडा रस्सा.
बघा मी आवरलेलं आहे, मस्तपैकी साडी घातलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे. तर चला तुम्हाला यात्रा दाखवते. ही बघा रिया पण आहे इथं. पण चला श्रावणी तुला यायचं आहे, पण चल ही इथं बहीण, बघा आम्ही दोघी पण आहे. चला आता मंदिराकडे, तुम्हाला मंदिरामधला व्हिडिओ दाखवते आणि यात्रा पण दाखवते. चल बोल.
बघ दुकान रिया सकाळपासून रिया फिरले बघ.
तर आम्ही यात्रेमध्ये आलेलो होतो. तर यात्रेमध्ये खूप गर्दी होती आणि चार पाच पाच वाजले होते. त्याच्यानंतर खूप गर्दी होती, कारण सगळेजण माहेरवासीण जे असतात ते सगळे येतात, कारण ओटी ह्या भरायच्या असतात आहेत महालक्ष्मीच्या. मरगुबाई म्हणून देवी आहे, तिची यात्रा यात्रा आहे ही. तर मग भरावे लागतात वट्या. लक्ष्मी आहे, लक्ष्मीची पण मी थोड्या वेळाने दाखवते. तर इथं आम्ही पहिल्यांदा दोघी बहिणी आलतो, नारळ घेत होतो. एक बहीण पाठीमागं राहिली. तर त्याच्यानंतरून आम्ही इथं नारळ घेतले, वटीचं सामान घेतलं सगळं आणि आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं. तर खूप वर्षाने आम्हाला हा योग भेटला होता, कारण मला बरेच वर्ष झाले मी यात्रेला कधी नसतेच, तेव्हा आपलं जानेवारीमध्येच असते ती आणि जानेवारीमध्ये आपल्याला काही येणं होत नसतं कधीच. मे महिन्यामध्ये न तर दिवाळीमध्येच येतो. तर आम्ही चाललेलो आतमध्ये. तर बघा ही आमची लक्ष्मी आहे. लक्ष्मीची यात्रा पण असते तेव्हा ती खूप मोठी लक्ष्मीची यात्रा असते. त्यानंतर बघा इथं ओटी भरून झाल्यानंतर थोडंसं रिया खेळली. रिया तर पूर्ण दिवसभर यात्रेतच, दोन तीन वेळा यात्रेतच जाऊन आली. त्यानंतर आम्ही फिरलो, काही जास्त घेतलं नाही काही नाही. पोरां पोरं पण बहिणीची आलती शाळा करून, मग आलती पण उशिरा संध्याकाळ झालती. आणि मग आईस्क्रीम आम्ही एक एक खाल्ली. तर इथं बघा भाऊ पण थांबला होता. तर त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्र आईस्क्रीम खाल्ली आणि आम्ही घरी जाणार होतो, कारण उशीर पण झालेला.
यात्रेतून आलो घरामध्ये, आता घरामध्ये चाललेले. मटण खायला लागले दाबून पोरं, चिकन खात्यात पोरं, मटण नाही खात आमच्या इथं, त्याच्यामुळं चिकन खायला लागले. काय तुला नाही जेवायचं? थोडस जेवली. हम्म?
मला पण जेवायचं आहे. Bye bye.